नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज एकवीस फेब्रुवारी जाणून घेऊया आज दुपारनंतर तुरीला काय दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भंडारा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सुद्धा मिळालेला आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राजुरा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कळंब बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे पाच रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहुरी बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वर्धा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार एकशे पंचावन्न रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.